श्री स्वामी समर्थ. उद्या आहे nagpanchmi. ज्यांच्या पत्रिकेत कालसर्पदोष, नागदोष आहेत, ज्यांना संतान प्राप्तीसाठी अडचण येत आहे, त्यांनी श्रावण मासात किंवा प्रत्येक महिन्याच्या पंचमीला हा स्तोत्र एकशे आठ वेळा म्हणावे. नागस्तुती श्लोक. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कबलं शंखपालं धातराष्ट्रं तक्षकं कालियं कालियं तथा एतानि नव नमामि नागानां च महात्मनां. सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. अष्टनाग मंत्र. एवढं स्तोत्र आहे, हे एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर ना अष्टनाग मंत्र म्हणत पूजा करायची आहे. जे नाग आपण चौरंगा बनवणार आहोत त्यांचे ओम अनंताय नागराजाय नमः, वासुकीये नमः, ओम तक्षकाय नमः, ओम कटकाटकाय नमः, ओम शंखपालाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम महापद्याय नमः, ओम कुलिकाय नमः. श्री नागदेवता कृपा आशीर्वाद प्रसन्न होण्यासाठी मंत्र. नागराजाय नमस्तुभ्यं सर्पराज नमस्तुते, अनुग्रहं कुरु मे देव सर्वाभीष्टं प्रयच्छ मे. उद्या nagpanchmi चौरंगावर अष्टगंधाने नऊ नाग काढून दुर्वा व आगाडा वाहून पूजा करावी. श्री स्वामी समर्थ.